भीतीनं आम्हा तुझी कडकणाऱ्या सुलतानीला समाप्त सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभूराजा.
दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी.
पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी.
दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधड्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा.
धन्यवाद. सर्वांनी बसून घ्यायचं आहे. मी कृपया समोर बसू नका, कृपया समोर विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांसाठी. मी या ठिकाणी राज्यगीताच्या नंतर या कार्यक्रमाच्या मुख्य भागाकडे वळतो आहे. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करताना आज शाळा प्रवेशोत्सव पहिला दिवस तेवीस जून, सर्व विद्यार्थ्यांमध्ये, सर्व पालकांमध्ये, सर्व शिक्षकांमध्ये अत्यंत उत्साहाच्या वातावरणामध्ये शाळेच्या पहिल्या दिवसाची आपण सुरुवात करतो आहोत. ह्या पंचायत समिती देऊळगाव राजा या तालुक्यामध्ये साहेब जिल्हा परिषदेच्या एकाहत्तर शाळा आहेत आणि इतर बाकीच्या जवळपास इतर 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 एकतीस शाळा आहेत. अशा एकशे दोन शाळा या तालुक्यामध्ये आहेत. त्याचप्रमाणे ही जिल्हा परिषदेची जी शाळा आहे शिरगाव जहागीर, ज्या ठिकाणी आपण कार्यक्रम करतो आहोत, ही शाळा मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा स्पर्धेमध्ये जिल्ह्यामध्ये दुसरा क्रमांक पटकावलेली ही शाळा आहे. अत्यंत गुणवत्तापूर्ण शिक्षण देणारे या शाळेचे एक वैशिष्ट्य आहे साहेब, या शाळेमधले विद्यार्थी राज्यस्तरावर इंग्रजीच्या स्पेलिंग स्पर्धेमध्ये दुसऱ्या तिसऱ्या क्रमांकावर या ठिकाणी विद्यार्थी झळकलेले आहेत.
अत्यंत इंग्रजीचं एक चांगलं वातावरण पहिल्या वर्गापासून या इथं आहे. पहिल्या वर्गाचे विद्यार्थी सुद्धा इंग्रजीचं अत्यंत चांगलं वाचन करतात. ग्रामपंचायतीने या शाळेला सर दोन इंटरॅक्टिव्ह क्लासरूम, म्हणजे राज्यातली पहिली इंटरॅक्टिव्ह क्लासरूम असलेली ही शाळा आहे. दोन अत्यंत सुसज्ज अशा स्मार्ट क्लासरूम या शाळेला ग्रामपंचायतीने दिलेल्या आहेत आणि त्याचाच लाभ या विद्यार्थ्यांना या ठिकाणी झालेला आहे. ही शाळा हे पुनर्वसित गाव आहे आणि या पुनर्वसित गावामध्ये अत्यंत सुसज्ज असा हा परिसर आहे, मोठं मैदान आहे, परंतु एक ते चारची शाळा आहे. या शाळेची पटसंख्या एकशे चोपन्न आहे. यावर्षी पहिल्या वर्गामध्ये एकतीस विद्यार्थी दाखल झालेले आहेत. दोन विद्यार्थी अजून दाखल व्हायचे सर, ते बाहेरगावी गेलेले आहेत, त्यांचे पालक म्हणून ते येत आहेत. दोन विद्यार्थी अजून होतील सर. तर अशा पद्धतीनं या गावातला एकही विद्यार्थी बाहेर शिक्षणासाठी जात नाही. सगळेच्या सगळे विद्यार्थी या शाळेमध्ये शिकतात पहिली ते चौथी पर्यंत. अशी गुणवत्तापूर्ण शिक्षण देणारी ही शाळा आहे. या शाळेमध्ये आपण आला सर, आपलं आम्ही आपलं मनपूर्वक स्वागत करतोच आहोत, परंतु आपल्या येण्यानं जो या उत्साह संचारलेला आहे आमच्या तालुक्यामधल्या शिक्षकांमध्ये आणि या परिसरामध्ये, तो आम्हाला फार मोठी दिशा देणार आहे. आपण महाराष्ट्राच्या शैक्षणिक परिवर्तनाला योग्य दिशा देणारं सक्षम नेतृत्व आहात. आपण शिक्षण आनंददायी, गुणवत्तापूर्ण शिक्षण भाकरीचे आणि राष्ट्रीयत्वाचे हा नारा आपण दिलेला आहे. तो खरोखर शिक्षणाचं जे उद्दिष्ट आहे तो साध्य करण्याच्या दिशेनं चांगला प्रयत्न आणि वाटचाल करणार आहे. आणि म्हणून मी आता पुढच्या कार्यक्रमाकडे वळतो. मी या मतदारसंघ या मतदारसंघाचे माजी आमदार माननीय डॉक्टर शशिकांतजी खेडेकर यांना या ठिकाणी निमंत्रित करतो की त्यांनी गावच्या वतीनं मी प्रकाश भाऊ गीते गावच्या वतीनं श्री प्रकाश भाऊ गीते यांना विनंती करतो, माजी सरपंच ज्यांनी या शाळेच्या विकासामध्ये फार मोठा वाटा यांचा आहे, त्यांना विनंती करतो की अगदी एक मिनिटामध्ये आपलं प्रस्ताव संपवा.
आजच्या प्रवेश सोहळ्याच्या निमित्तानं आपल्या राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे साहेब, या मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार, ज्यांचा आज वाढदिवस आहे आणि योगायोग असा आहे की साहेबांनी सुद्धा, भुसे साहेबांनी सुद्धा तारीख आमची योगायोगाने मिळालेली तारीख त्यांच्या वाढदिवसाची आहे. तसेच आमच्या मार्गदर्शक नेते सन्माननीय शशिकांतजी खेडेकर साहेब, सुनीलजी कायंदे, शिपणे साहेब, पंडितरावजी भुतेकर, आमच्या सरपंच सौ डोईफोडेताई, संतोषजी खांडेभराड, भाऊसाहेबजी घुगे, उपस्थित सर्व मंचकावर सर्व गणमान्य मंडळी, अधिकारी मंडळी, खरोखर साहेब एक आमचं भाग्य म्हणतो, सिनगाव जहागीर हे गाव पुनर्वसित गाव, जवळजवळ दोनशे एकरावर बसलेलं आणि एकशे चोपन्न विद्यार्थी संख्या असलेली जिल्हा परिषदची प्रायमरी शाळा काही दिवसा अगोदर अतिशय बकाल अशा अवस्थेत होती. आम्ही सर्व गावकरी आणि ग्रामपंचायत मिळून ठरवलं आणि लोकसहभाग आणि ग्रामपंचायत या मिळून असं ठरवलं की ही शाळा सर्वोच्च शिखरावर न्यायची. साहेब, आमचा योग असा की तुम्ही जी शाळेच्या सोहळ्यानिमित्त उभ उपस्थित आहात ती शाळा जिल्ह्यात नेमकीच दुसऱ्या क्रमांकावरती न मुख्यमंत्री सुंदर माझी शाळा हा पुरस्कार मिळवलेला आहे. या गावात सुसज्ज अंगणवाडी आहेत साहेब, अतिशय क्रीडा मैदान सुद्धा सुसज्ज आहेत. योगायोग आपला की आपल्याला पाहता येणार नाही. पोलीस कवायत मैदान असेल, व्यायामशाळा असेल, महिलांची व्यायामशाळा असेल, या सर्व गोष्टी पुनर्वसित गावच्या गावकरी आणि ग्रामपंचायतच्या सहकार्याने केलेली आहे. आता नवीन सरपंच यांच्या कारकिर्दीत कारकिर्दीत सुद्धा ही विकासाची घोडदौड चालू आहे. साहेब, एक विनंती आहे, या शाळेचे दोन इंटरॅक्ट इंटरॅक्टिव्ह बोर्डसह अतिशय उत्तम असे क्लासरूम आम्ही तयार केलेले आहे. परंतु विद्यार्थ्यांच्या पालकांची मागणी अशी आहे की जर हे दोनच वर्ग आणि दोनच वर्ग जर ह्या इंटरॅक्टिव्ह बोर्डच्या क्लासमध्ये शिकत असतील तर आमच्या शाळेला सर्व आमच्या विद्यार्थ्याला सुद्धा इंटरॅक्टिव्ह बोर्ड स्मार्ट क्लासची आवश्यकता आहे. ही पालकांची मागणी आपल्याकडे विनंती आहे. आणि साहेब, या शाळेला खूप मोठं क्रीडा मैदान आहे आणि आपण अतिशय आवडीने हे खातं घेतलेलं आहे. शिक्षण खातं कृषी मंत्री होते, तुम्ही ही बातमी आम्ही टीव्हीवर पाहिलेली आहे की साहेबांनी शिक्षण खातं हे एक आवडीने स्वीकारलेलं आहे की मला शिक्षण खातं पाहिजे आणि आमचाही योग चांगला आहे आणि तुम्ही अतिशय उत्तम शाळेला भेट दिलेली आहे. साहेब, आमच्याकडे भौगोलिक परिस्थिती उत्तम आहे, आमच्याकडे क्लासरूम उत्तम आहेत, फक्त त्याच्या सुविधा ज्या भौतिक द्यायच्यात त्या भौतिक सुविधांची आज शाळेला नितांत गरज आहे. क्रीडा मैदान जर चांगलं झालं तर खेळाडू आज आमच्या शिंगाव जहागीरची सृष्टी डोईफोडे ही ही विद्यार्थिनी राज्याच्या इंटरनॅशनल लेवलवर पाचव्या क्रमांकावर, राज्याच्या पहिल्या क्रमांकावर गोळाफेकमध्ये प्रथम येते. हा आमचा भूषणाव आहे. जवळजवळ पंधरा विद्यार्थी एमबीबीएस झालेत. I I टीचा नेमकाच आमचा डोईफोडे जीवन डोईफोडे हा I I T pass झालाय. यावर्षी सुद्धा जवळजवळ आदर्श कॉलेजचे अकरा बारा विद्यार्थी नीट परीक्षेत पास झाले. म्हणून हे गुणवत्ता पूर्ण पूर्ण गाव आहे. मी आमचे महाजन साहेब आहेत, आमचे पत्रकार इलेक्ट्रॉनिक मीडियाचे सर्व पत्रकार बांधव आहेत. मित्रांनो, आमची सवय, आम्ही जवळजवळ महाजन साहेब आठ पुरस्कार या सिंगाव जहागीर गावांनी स्मारक ग्राम असेल, संत गाडगेबाबा महाराज असेल, बाबासाहेब आंबेडकर सामाजिक एकता पुरस्कार राज्य लेवलचा असेल, असे आठ पुरस्कार या ग्रामपंचायतीनं घेतलेले आहे. आणि आम्हाला सवय झालेली आहे, आमच्या मुलांना, आमच्या आया बहिणींना सवय झालेली आहे, आमच्या मित्रांना सर्व सवय झालेली की स्वतः स्वच्छता करायची. कदाचित सॉरी की आमचे विद्यार्थी तुमच्या लक्षात आले असेल की काडी कचरा विसरला तर तो त्यांच्या संस्काराचा एक भाग आहे असं आपण समजावं. आणि अतिशय उत्तम असं काम, अतिशय उत्तम असं नियोजन आम्ही केलेलं आहे. अतिशय हा कार्यक्रम आम्ही चांगल्या ताकदीनं रात्रंदिवस जागून, महाजन साहेब रात्रंदिवस जागून आम्ही हा कार्यक्रम पार पाडतोय. सॉरी जर काही या मोठ्या कार्यक्रमात गावकऱ्याची, खेड्याची जनता आहे, काही चुका होत असतात, तुम्ही मोठ्या मनानं त्या स्वीकाराव्यात, माफ कराव्यात. आमच्या आमचे भाग्य आमचं भाग्य आहे की जे आमचे मंत्री हे आज आम्हाला मिळालेले आहे. आम्हाला तुम्ही विनंती करा की मंत्री महोदय, ही शाळा अतिशय उत्तम आहे, हे गाव अतिशय उत्तम आहे, त्यांना जितका जास्त जास्त निधी देता येईल तितका साहेबांना विनंती करा. तुम्ही सर्व मीडिया पुढे करा, मीडियाकडून शब्द घ्या, अशी मी तुम्हाला विनंती करतो साहेब. तो खूप आणि मला बोलण्याचा एकच मिनिट वेळ दिला होता. आमच्या आमदार आमदार साहेब आमच्या सहकार्याला आहेत. आमदार आम्हाला आमदार सुद्धा बऱ्यापैकी आम्हाला निधी त्यांनी सोडलेला आहे. परत शाळेसाठी साहेब, शाळा ज्या गावची शाळा उत्तम, मैदान उत्तम, त्या गावची योग्य दिशा असं आम्ही समजतो. या गावची शाळा आणि मैदान अतिशय उत्तम आहे. महिलांची सुद्धा व्यायामशाळा आहे. म्हणजे आम्ही एका विशिष्ट दिशेने चाललो आहोत, त्यात तुम्हाला खूप मोठा वाटा उचलायचा आहे. ही शाळा भविष्यात दादाजी भुसे साहेब यांची यांच्या नावानं ओळखल्या जावी आणि ह्या महाराष्ट्रात आणि भारताच्या नकाशावर ही शाळा यावी अशी मी देवाला प्रार्थना करतो की साहेबांना सद्बुद्धी देतीलच आणि सर्व नेते मंडळी सुद्धा भुसे साहेबांना आग्रह करतील अशी मी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. हा हो.
भिल्लदरी बहुउद्देशीय शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक मांटे सर यांना नम्रतेची विनंती आहे की त्यांनी मंचावरती येऊन स्थानापन्न व्हावं. प्राध्यापक मांटे सर.
यानंतर मान्य डॉक्टर शशिकांतजी खेडेकर. बोलता का? बोलता बोला ना. या गावच्या सरपंच सुनीताताई डोईफोडे,
आज आज आपल्या इथे मुख्यमंत्री साहेब, शिक्षण मंत्री इथं भेट द्यायला आलेले, पहिला दिवस आहे शाळेचा, त्याच्यामुळं आभार मानते.
मान्य डॉक्टर शशिकांत खेडेकर.
परमपूज्य महाजीराव साहेब यांना प्रथम अभिवादन, तसेच सर्व महापुरुष आणि राष्ट्रसंतांना सुद्धा माझं अभिवादन. मंत्री महोदयांना खूप कमी वेळ असल्यामुळं या ठिकाणी जास्त बोलणार नाही, पण आज सबंध महाराष्ट्रामध्ये विद्यार्थ्यांचा प्रवेश सोहळा हा सर्वत्र उत्साहाने संपन्न होत आहे आणि आज या कार्यक्रमासाठी स्वतः या राज्याचे शालेय शिक्षण मंत्री आदरणीय माननीय नामदार दादारावजी भुसे साहेब यांनी सबंध महाराष्ट्रामध्ये सगळ्यात पहिले बुलढाणा जिल्ह्याची निवड केली की मला बुलढाणा जिल्ह्यात जायचं, आणि नंतर त्यांनी पूर्ण माहिती घेतली आणि त्यांच्या लक्षामध्ये असं आणून देण्यात आलं की बा देऊळगावच्या तालुक्यामध्ये सिनगाव जहागीरची एक अत्यंत उत्कृष्ट शाळा त्या ठिकाणी आहे आणि म्हणून त्यांनी या सिनगाव जहागीरच्या शाळेला या ठिकाणी प्राधान्य दिलं आणि सर्वांच्या विनंतीला मान देऊन साहेब आपण या ठिकाणी आलात. मी आपल्या या मतदारसंघाच्या वतीनं मनापासून आभार मानतो आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले शालेय शिक्षण मंत्री आदरणीय नामदार दादारावजी भुसे, या विभागाचे आमदार आदरणीय मनोज भाऊ कायंदे, व्यासपीठावर समस्त सर्व सन्मान्य व्यासपीठ उपस्थित सर्व गुरुजीगण आणि गावकरी बंधू भगिनींनो, तसेच माझ्या शालेय मित्रांनो, तसेच पत्रकार बंधूंनो, वेळ खूप असल्यामुळे मी जास्त बोलणार नाही. आदरणीय नामदार दादाजी भुसे साहेब यांचे विचार आपल्याला या ठिकाणी ऐकायचे आहे. विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये त्यांनी आतापर्यंत काय आणि कसे निर्णय घेतले आणि भविष्यात काय निर्णय घेणार आहात आहेत याची सुद्धा ते आपल्याला या ठिकाणी निश्चित मार्गदर्शन करतील. मी जास्त वेळ न घेता पुनश्च या ठिकाणी आदरणीय माननीय नामदार दादा भुसे यांचे मनापासून आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर, मी आपल्या मार्गदर्शनानंतर एक फक्त विनंती करणार आहे की आमची एक दोन इंटरॅक्टिव्ह क्लासरूम आहेत, त्यातली एक फक्त आपण बघण्यासाठी दोन मिनिटाचा वेळ आम्हाला द्यावा कार्यक्रम संपल्यानंतर. यानंतर या मतदारसंघाचे मातृतीर्थ सिंदखेडराजा मतदारसंघाचे तरुण तडफदार आमदार यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत मी या ठिकाणी निमंत्रित करतो की त्यांनी या ठिकाणी मार्गदर्शन करावं.
अत्यंत ऐतिहासिक असा हा सोहळा आपल्या या शिनगाव गावासाठी, आपल्या महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण मंत्री आदरणीय नामदार दादारावजी भुसे साहेब यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम होतोय, तर हा खूपच ऐतिहासिक असा कार्यक्रम याला म्हणावा लागेल. या कार्यक्रमाच्या प्रसंगी उपस्थित या मतदारसंघाचे माजी आमदार डॉक्टर शशिकांतजी खेडेकर साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले पंडितरावजी भुतेकर, चिपणे सर, डॉक्टर कायंदे साहेब, पंडितरावजी भुतेकर साहेब, आमच्या लताताई डोईफोडे सरपंच, संतोष भाऊ, सुनीता सॉरी सुनीताताई डोईफोडे, गजूभाऊ डोईफोडे, संतोषभाऊ खांडेभराड, भाऊसाहेबजी घुगे, जालना जिल्ह्याचे शिवसेनेचे अध्यक्ष आणि मंचकावर उपस्थित असलेले सर्वच मान्यवर मंडळी, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व वडीलधारी मंडळी, माता भगिनी आणि आयुष्याला एक शैक्षणिक एक वळण देण्यासाठी आज सुरुवात केलेली असे आमचे चिमुकले सर्व विद्यार्थी बांधव भगिनी आणि चिमुकले मित्र, अत्यंत ऐतिहासिक असा क्षण असा आहे साहेब आमच्यासाठी की या गावांनी खूप मोठं गाव आहे, चांगल्या प्रकारचं गाव आहे, सुसंस्कृतपणा या गावामध्ये आहे आणि गावाच्या हितासाठी, गावाच्या चांगल्या कामासाठी कायमच एकत्र असणार हे गाव आहे. या गावासाठी आपला वेळ संपूर्ण महाराष्ट्रात जर इतक्या मोठ्या शाळा आहेत, परंतु आपलं अहो भाग्य की मंत्री महोदयाचे पाय आपल्या शाळेला लागले आणि खूप आपल्या शाळेला काहीतरी चांगल्या आता भविष्यात चांगलं घडण्यासाठी चांगले योग त्या ठिकाणी आता सुरू झाले. म्हणून मनापासून मी आपल्या सर्वांच्या वतीनं मंत्री महोदयांचे या ठिकाणी स्वागत करतो, मनापासून त्या ठिकाणी त्यांचा आभार या ठिकाणी मानतो. खऱ्या अर्थानं मंत्री महोदय आपल्या येण्यामुळेच इतका सगळ्यांना आनंद झाला आहे आणि त्यामुळेच एवढी सगळीकडे पळापळ तारंबळ, सगळे आपापल्या परीनं मंत्री महोदय येत आहेत आपल्या गावामध्ये आणि आपल्या भेटीसाठी, आपल्या मुलांच्या शाळेतील स्वागतासाठी. तर सगळ्यांनी काल दोन दिवसापासून अहोरात्र त्या ठिकाणी परिश्रम घेतले. कोणी आपल्या घराचं अंगण साफ केलं, कोणी आता मुलगा जर शाळेत जर आला तर माझी शाळा आहे, प्रत्येकाला असं वाटतं की आमची शाळा असते आणि ठीक आहे, जर कोणी जर त्या स्वच्छतेचं त्या ठिकाणी ठेवलं तर ते चांगलंच आहे. प्रत्येकानं आपलं घर, आपली शाळा, आपलं रूम, आपलं प्रत्येक ठिकाण त्या ठिकाणी स्वच्छ ठेवण्याचं काम त्या ठिकाणी करावं आणि सुसंस्कृतपणा या गावामध्ये असल्यामुळं मला त्याचा मनापासून आनंद या ठिकाणी आहे साहेब. खऱ्या अर्थानं एक इंजिनियर, डॉक्टर, सायंटिस्ट, प्रत्येक घटकामध्ये उत्कृष्ट असे शेतकरी, प्रगतशील शेतकरी या गावामध्ये चांगल्या पद्धतीचे आणि सगळं नव्वद टक्के गाव साहेब हे शेतकऱ्यांचं गाव आहे, शंभर टक्के गाव शेतकऱ्यांचं साहेब आहे. आणि या गावामध्ये प्रत्येक नोकरीला असलेला प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक घरामध्ये चांगल्या प्रकारचे नोकरीचे लोक या ठिकाणी राहतात, परंतु नाळ ही जमिनीशी जुडलेली या लोकांची नाळ आहे आणि काय या गावात प्रगतीसाठी एकत्र येण्याचं काम ते सातत्याने करत असतात, त्याबद्दल मनापासून कौतुक करावं तेवढं गावात कमी आहे. अनेक गोष्टी बोलण्यासारख्या आहे, परंतु आदरणीय साहेबांनाही समोर अनेक ठिकाणी जायचं. दिवसातील पहिली शाळेचं उद्घाटन, प्रवेशाचं, मुलांचं स्वागत करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी साहेबांच्या हस्ते झाला आणि महाराष्ट्रातून आपल्या गावचा नंबर लागला, त्याबद्दल मी मनापासून साहेबांचे मनापासून आभार या ठिकाणी मानतो, आपल्या सर्वांचे मनापासून आभार या ठिकाणी मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
कृपया श्रुती डोईफोडे समोर ये व्यासपीठावर.
सर, ही राज्यामध्ये पहिली आलेली गोळाफेकमध्ये आणि इंटरनॅशनलला पाचवी आलेली आहे शिल्पी भास्कर डोईफोडे. कृपया आपण पुष्पगुच्छ देऊन तिचं स्वागत करावं, बुके देऊन तिचं एकदा सत्कार करावा, तिचं मनोबल वाढवावं, पुढच्या यशाच्या शुभेच्छा द्याव्या, ही आपणास विनंती. ही या शाळेची विद्यार्थिनी आहे, हे विशेष. शिक्षण आनंददायी, गुणवत्तापूर्ण शिक्षण भाकरीचे राष्ट्रीयत्वाचे हा नारा देणारे माननीय मंत्री महोदय यांना विनंती करतो की कृपया आपण आमच्या लेकरांना, पालकांना मार्गदर्शन करावे.
हो, खाली बसा मित्र, खाली बस. फोटो काढा बरोबर. बसू का खाली? एकाच व्यक्तीने दहा दहा वेळेस सांगितलं यार, गेले का बसले, आले बसले, ऍडजस्ट करून घ्यायचं ना. तुमचीच मंडळी पाठीमागं.
छत्रपती शिवाजी महाराज की. आवाज कमी आहे. राजमाता जिजाऊंची पुण्यभूमी आहे. आवाज कसा आला पाहिजे आपला? छत्रपती शिवाजी महाराज की. महात्मा ज्योतिबा फुले साहेबांचा, भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांचा, भारत माता की वंदे. आज आपल्या जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळा सिनगाव जहागीर म्हटलं तर अतिशय पवित्र पुण्यवान भूमी, राजमाता जिजाऊ साहेबांचं जन्मस्थान, मातृतीर्थ सिंदखेड राजा, संत चोखामेळा यांचं जन्मस्थान आणि अशा या पवित्र भूमीमध्ये आज विदर्भातील नवीन शैक्षणिक वर्षाची सुरुवात, विद्यार्थ्यांचं स्वागत हा एक पवित्र कार्यक्रम आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये, आपल्या सर्वांच्या सहकार्याने, आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने या ठिकाणी संपन्न होतो आहे. आजच्या या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित माननीय आमदार मनोजजी कायंदे साहेब, आज त्यांचा वाढदिवस आहे. टाळ्या वाजवून आपण त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊया.
माझे सहकारी मित्र माननीय आमदार माजी आमदार शशिकांतजी खेडेकर साहेब, आपल्या गावाच्या माननीय सरपंच ताई डोईफोडेजी, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष संदीपजी बंगाळे, विभागाचे उपसंचालक टाके मॅडम, शिवसेनेचे संपर्क नेते पंडितजी भुतेकर, आपल्या शाळेचे मुख्याध्यापक केवट सर, भाऊसाहेब गुगेजी, शैलेशजी घुमरे, मोहनजी, मुकेशजी माहूर आणि खऱ्या अर्थाने ज्यांच्या आशीर्वादाने आजचा हा शुभ कार्यक्रम संपन्न होतोय ते आमचे आजी आजोबा, मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या माता भगिनी, गावातील सर्व तरुण सहकारी मित्र आणि खऱ्या अर्थाने ज्यांचं स्वागत करण्याच्यासाठी आज आपण सर्वजण उपस्थित आहोत ते या शाळेचे सर्व विद्यार्थी, आपल्या या शाळेचे सर्व शिक्षक बंधू भगिनी, शाळेच्या इतरही ज्या समिती आहेत त्या समितीवरचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, गावाचे ग्रामस्थ आणि उपस्थित माझ्या पत्रकार मित्रांनो, आपण बघितलं असेल आपल्या महाराष्ट्रातील विदर्भ वगळता सर्व शाळेंचं शैक्षणिक वर्ष मागच्या सोमवारपासून सुरू झालं आणि महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच जिल्हा परिषद, नगरपालिका, अनुदानित शाळा असतील आणि इतरही माध्यमांच्या शाळा असतील, या शाळेंच्या विद्यार्थ्यांचं स्वागत करण्याच्यासाठी खेडेकर साहेब महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा महामहिम राज्यपाल महोदय, माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री महोदय अजितदादा पवार साहेब यांच्यापासून तर सर्व मंत्रिमंडळातील सहकारी, सर्व सन्माननीय खासदार महोदय, आमदार महोदय, स्थानिक पातळीवरचे सर्व लोकप्रतिनिधी आणि अधिकारीगण, प्रशासन विद्यार्थ्यांच्या पहिल्या प्रवेश दिवसाच्या दिवशी उपस्थित राहतात. हा उपक्रम महाराष्ट्रामध्ये सर्व ग्रामस्थांच्या, स्थानिक पातळीवरच्या नागरिकांच्या आशीर्वादाने अतिशय यशस्वीरित्या संपन्न झालेला आपण बघितलेला आहे. मला वाटतं की शाळेच्या सुरू होण्याचा दुसरा टप्पा आज आपल्या विदर्भातल्या शाळा त्या ठिकाणी सुरू होत आहेत आणि म्हणून मी आपल्या सर्वांच्या वतीने आपल्या गावाच्या विद्यार्थ्यांच्या पासून तर संपूर्ण विदर्भाच्या विद्यार्थ्यांचं मनपूर्वक आपल्या सर्वांच्या वतीने स्वागत करतो, त्यांना शुभेच्छा देतो आणि निश्चितपणे देवाच्या आशीर्वादाने, पालकांच्या आशीर्वादाने, गुरुजनांच्या आशीर्वादाने विद्यार्थी अतिशय कष्टपूर्वक अभ्यास करतील. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्यांचं नाव लौकिक, जसं आता आमच्या एका दिदीने, सृष्टीने आपल्या गावाचं देश पातळीवर नाव मोठं केलेलं आहे, मी तिचं सुद्धा आपल्या सर्वांच्या वतीने अभिनंदन करतो. मला वाटतं की आपण सर्वांनी श्रुतीचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून येणाऱ्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात अभ्यास करा आणि नुसता अभ्यासच नाही करायचा तर खूप खेळायचं पण तुम्हाला आहे. ज्याला कोणाला क्रीडामध्ये आवड असेल त्या विद्यार्थ्यांना क्रीडामध्ये आपल्याला प्राधान्य द्यायचं आहे. कोणाला कला क्षेत्रात आवड असेल त्या क्षेत्रामध्ये सुद्धा विद्यार्थ्यांना आपल्याला प्राधान्य द्यायचं आहे. आमदार साहेब, मला आनंद झाला, कदाचित मी भाग्यवान असेल की आपल्या गावाचं आणि या शाळेचं दर्शन घेण्याची संधी मला या ठिकाणी मिळाली. आणि निश्चितपणे मग सरपंच महोदय असतील, ग्रामपंचायत असेल, आपले सर्व ग्रामस्थ असतील, शाळेचे मुख्याध्यापक महोदयांच्या पासून सर्व शिक्षक गण असतील, समिती असतील, यांनी अतिशय कष्टपूर्वक मी ज्यांनी ज्यांनी या शाळेला अतिशय उदार मनाने, सढळ हाताने, ज्या पद्धतीने गावामध्ये आपण एखादं देवाचं मंदिर बांधायला गाव एकत्रित येत आहे, त्याच पद्धतीने ही शाळा एक प्रकारचं मंदिर आहे. हे मंदिर उभारण्यासाठी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्या सर्वांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो, त्यांचं अभिनंदन करतो. मला वाटतं की गावाने नुसतं शाळेमध्येच नाही तर इतरही क्षेत्रामध्ये आमच्या आमदार साहेबांनी सांगितलं, जवळपास शंभर टक्के शेतकरी आणि शेतीवर अवलंबून असलेला आपला हा गाव आहे. परंतु मला आनंद या गोष्टीचा आहे.